कढईमध्ये तेल घालायचे, जिरे घालायचे. जिरे तडतडले की बारीक कट केलेली शिमला मिरची घालायची. बऱ्याचशा घरामध्ये ना शिमला मिरची खायला कंटाळा केला जातो, पण अशा प्रकारे जर शिमला मिरची बनवली ना तर सर्वच आवडीने खातील. त्यानंतर एक वाटी मटर जे आहे ते ओला मटर ते सोलून घालायचं त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे तेलामध्ये परतवून घ्यायचं. छान असं परतवून घेतलं की त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर याला छान असं पाणी सुटतं. मग पाणी सुटल्यानंतर त्याची जे वाफेवरती शिजून निघतं, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायची पण गरज पडत नाही. तर मस्तपैकी आलटीपलटी आलटीपलटी करून घ्यायचं छान असं. बघू शकता पाणी सुटलेलं आहे या मटरला आणि शिमलाला. तर बघू शकता याच्यामध्ये छान असं आलटीपलटी आलटीपलटी करायचं. त्यानंतर तुमच्याकडे असतील नसतील तेवढे मसाले घालायचे. मी हळद, लाल तिखट, काळा लसूण, कांदा लसूण मसाला घातलेला आहे, म्हणजे काळा मसाला. त्यानंतर छान असं तेल सुटेपर्यंत आलटीपलटी आलटीपलटी केलं. त्याच्यानंतर ते मस्त परतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घातला आणि मस्त अशी एक जीव करून घेतलं आणि मस्त अशी टेस्टी अशी सुकीवाली मटर शिमलाची भाजी बनवून तयार झाली. नक्की बनवून पहा, खूप आवडीने खूप टेस्टी लागते.